आता पळत्याना, आता पाऊस आलाय तर काय खरं नाही यांचं शूटिंग वाल्यांचं. हे बघा केपी स्टार, केपी स्टार धावत आलेले आहेत.
आणि पावसाचं मध्येच काय नियोजन लागलाय, मेला झोपेतून उठेल.
हे बघा हिरोईन, हिरोईन कशी पळते.
बापरे, अचानक पाऊस आला माहितीये का?
कॅमेरा विजन, कॅमेरा बिजन
अरे पावसाचं काही नियोजन नव्हतं, पण अचानक आलं ही पाऊस.
अचानक आलोय ती.
चला.
पप्पू दाजी तुम्ही किती वेळा आवाज दिला भाऊ कुठे भाऊ कुठे?
हा लय वेळा.
बघा बरं याला कळतं की गोरत होते.
आ ते
शूटिंगला छत्री आली, काकांनी छत्री आणली. त्याच
काका सुद्धा काम करत होते. काकाचं वय किती झालंय?
काका वय किती तुमचं?
शेहेचाळीस.
राहून द्या माझ्या आता आम्हाला छत्री राहून द्या आता शूटिंगला.
शेहेचाळीस. बघा
लय कलरफुल छत्री ते अयो, उडून जाईन ती, त्याला दांडकत नाही खालचं.
रेनबो, रेनबो कलर आहे, रेनबो कलर,
दात गेले तिकडे.
ते वडीत आहे असं गुतलंय का?
हा, गुतलंय तिथे तार.
मला वाटलं वडीत आहे काय, ते तारेला गुतलंय का?
रेनबो कलर आहे ते, रेनबो कलर.
भारी वाटतंय. वैष्णवी बघ ना, रील काढा एक.
काय नवरा तुमचा ऍक्टिव्ह आहे.
आणि
काय ऍक्टिव्ह, पाऊस सुरू झाला नवरा म्हणते चला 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 घरी चला आता.
ए धर ना रील काढायला तुला.
आता कुठं? तू आतमध्ये.
धर धर.
एवढी मोठी छत्री असते का कुठं रील काढायला?
तसंच ये, तसंच ये, त्या त्या मोबाईल मध्ये येते एका. हे हे बघा आमच्या गायत्रीची मम्मी दाखव काजल.
नको बाई, माझा असला होता.
नको नाही नाही येऊच येऊच अवतार येऊच.
<laughs> काय केलं लाजल्या.
वैष्णवी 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 जे आहे ते माणसाने ऍक्सेप्ट केलं पाहिजे.
द्या सर. मग काय तर.
हा धर.
हा, आता काय, आता आम्ही
आम्ही काय आम्ही काय वर तारे
अरे आम्ही आता तुम्हाला ना तुम्ही कसे पण वेळ काढता पण लय भारी असता. आमचा व्हिडिओ काय होता आताचा?
शी.
<laughs> बायकोला अलर्जी, भेंडी थोडाची.
हा, भेंडीच्या झाडाची अलर्जी ना मला, मग मी भेंडी नाही तोडणार.
तुला एक सांगतो काजल, पाऊस लय आलाय, फक्त इजापासून सावध राहा.
तोडले का भेंडी पण?
हा
हा
तोडले का?
दोन भेंडी, एक खाल्ली आणि एक टाकून दिली.
वैष्णवी ट्रॅक्टर ट्रॅक्टर पण जा.
काय नको हे होत.
काय इजा चमका कुठे इजीचा का नाव तरी आवाज आला तुला?
हम्म मग का ना आवाज आले मग सतर्क राहायचं का तुम्ही?
जास्त ऍक्टिव्ह काय असतं लाईट पप्पा ते काय शिकलो आपण, हे कोणती भूगोलात असतं काय असतं, लाईटीपेक्षा साऊंडचा आवाज थोडा स्लो असतो, लाईट लवकर चमकते.
काय
आधी लाईट चमकले आम्ही सेकंदात घरात पळतो ना, आम्ही गेटच्या तरी किती जण
वा वा, त्याच्यामधला गॅप किती असतो ते बघा.
घ्या
हो.
ते आवाज आला.
आता ऐका, हे ना क्षणात होत, क्षणात माहिती का तुम्हाला, असं ना डोळा सुद्धा लावून नाही देणार ते.
एक एक तुमच्यासाठी माहिती का सांगतो, हे आपलं जे वातावरण आहे का हे
डोळा लावायची काय करायचं, मला डोळ्याला दिसतंय.
हा
हे नेचर, याच्यामध्ये कधीच वीज पडत नाही आपल्या इथं जवळ.
हा
त्यामुळे तुम्ही लय इजाचा नाही विचार करता कधी नाही करता.
मग कशाच करायचा,
आपल्या इथं तरी कधीच नाही पडू शकत
मग कशाच करायचा?
किती छान वातावरण झालं.
नाही, लांब असं व- हे दार असेल तर
पप्पू सर सांगते का, या पप्पू सर सांगते इजाचा विचार नाही करायचा.
हा
ज्यावेळेस ईज फाटती, ईज
ई
पडती पडती पडती
पडती तेव्हा बरीच फाटती.
ज्यावेळेस वीज पडती त्यावेळेस भटती असं.
हा
नाही मग तुम्ही मला थांबा, मी कधीच नाही घाबरणार आपल्या एरियात तरी. हा ईज पडाचे बी काय हे आहे ठराविक.
काय सांगता राव मॅडम, तुम्ही बघा ना इजल तुम्ही भेता का?
तुम्हाला तुम तुमचा अभ्यास कमी आहे मग
हो मग
अहो
मला काय
अरे ती किती वैशिष्ट्य असतं, ऐक ऐक.
तसं नाही, जर मोबाईल हातामध्ये असन, आपल्या मोबाईल हातामध्ये असन किंवा एखाद्या पाण्याच्या तळ्याच्या शेजारी आपण असन किंवा एखाद्या झाडाखाली आपण असन, एखाद्या विजेच्या खांबाच्या तिथं असन, हे बघा विजेचं खांब, त्या ठिकाणी वीज पडायची शक्यता जास्त असते.
झाडाखाली.
अजून बी मोबाईल तिथं ते ह्याच्यात असतो, पेट्रोल टाकताना
हम्म तिथं पण नाही चालत.
त्याच्यावर नाही नाही तुम्ही तुम्ही जे म्हटले ना, ऐका ना, तुम्ही जे म्हटले ना त्याची तिथं जा ही काय शक्यता जास्त असते असं नसतंय, त्याचा
मोबाईल अलाउड नाही तिथं.
मग
इफेक्ट त्याच्यावर होतो, ते कडू पण पडू शकते.
हम्म
इफेक्ट त्याच्यावर घेतो, समजा मोबाईल आहे तर मोबाईल त्याचा इफेक्ट घेऊ शकतो.
आणि होय मॅडम, ती कसलं सीन असते तर पोरगी अशी, म्हणजे व्हिडिओ सांगतो तुम- तुम्हाला, अं, बऱ्याचशा मूवी मध्ये पाहिलाय, एखादी हिरोईन अशी विजल घेणार, हिरोच्या जाऊन गळ्यात पडती,
हे काय म्हणजे
हा हा हा
पाय ते इन्सिडेंट
पप्पू दाजी द्या द्या एक सीन द्या. पप्पू दाजी एक सीन द्या.
सीन नाही काय नाही.
आमचे नाना आलेले आहेत, हिरो आलेले आहेत उडीत पेरून.
वा वा,
सकाळी सात वाजता गेलेला माणूस आता येत आहे चार वाजता.
त्यांच्याकडे जा की, त्यांच्याकडे जा, चावी बघा.
आलेत ना, त्या आधी गाडी बघणार त्यांची व्यवस्थित आहे
वाव, अहो ऋषी
गाडी
का.
ऋषी
गाडीबद्दल सगळ्यात महत्वाची सूचना.
पजेसिव्ह आहेत नाना गाडीच्या बाबतीत. गाडी कुणी नेली होती का?
ऋषीने पाडली ना ना ती गाडी युनिकॉर्न.
कोणती? कोणाची आहे ती? तुमची आहे ना?
युनिकॉर्न तुम्हाला आपल्याला युनिकॉर्न हायच माहित नाही काय?
युनिकॉर्न कोणाची? युनिकॉर्न तुमची आहे, तुमची. ही पलीकडची गाडी नानाची.
ना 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 तुम्ही अजून बी थोडं विचार करा. युनिकॉर्न पाडली तुमची काहीच नाही.
मी काय म्हणलं, गाडी कोणाची आहे?
हा मर्दे मग पडली चांगली जोड नका पेरलं का तुम्ही?
हा, तुम्हाला काय घेणं आहे? परत हात लावायचं नाही तिला.
ना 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 नानाच बागलंय.
हा,
नाना काय खाऊन आलेत?
नाना काय खाल्लंय सांगितलं सुद्धा नाही.
कुकडुकू.
पुढं
कोंबडी होती, कोंबडी होती सव्वाची तर
हा कोणाची बघितलं का नानाच नियोजन?
नाना पार्टीवर होते आज.
पार्टीवर बारा एक वाजता उपाशी मरलं, ती नाही देण्यात आलं.
मग टॉनिक नाही बसलोय.
तो अनेक नव्हतं ना.
मग चला आता आता
बर जा, बस झालं, चला आता आतमध्ये.
गेला काय पाऊस? आम्ही तर नोकरी आलो इथं मग.
आ, त्या काकीला दाखव, काकीला दाखव.
काय?
मोकार आले म्हणतात. मोकार तुम्ही गेटच्या आत नाही नेऊ शकत आम्ही तुम्हाला. तुम्ही भेलात म्हणून आला, पाऊस आला म्हणून आलात. हा
मग काय तर आमचं खूप नुकसान झालं नाही इथं.
हम्म भेंडी तोडताय
हा वेळ
काय नुकसान झालं?
मला झालं मला.
गेला.
ए ऋषी, दहाच मिनिटं झालेत.
काकी? तुम्ही तरी काम करताय, इथं कामाच्या नावावर चोर आहेत चोर.
नाही नाही असं काहीच नाही, मी चोर नाहीये, मी इमानदार माणूस आहे, लय इमानदार माणूस आहे.
ए पुरे, ऐ,
हा जरी काय लागलं तर सांगून आणू.
हा.
हा सांगू ना.
कपडे भिजते.